जय शिवराय. मित्रांनो, आजचा शंभू शौर्यगाथामधला व्हिडिओ तुम्हाला सर्वांना थोडा मोठा वाटणार आहे, परंतु मी आज तुम्हाला शंभूराजांच्या आयुष्यातील शक्यतो कोणाला न माहीत असलेला एक प्रसंग उलगडून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवाजी महाराजांना आग्रा प्रकरणानंतर काही काळ शांतता हवी असल्याने त्यांना मुघलांसोबत तह करणे गरजेचे होते. संभाजीराजे व शिवाजीराजे यांच्या सुटकेनंतर राजकीय परिस्थिती भरपूर बदलली होती. मिर्झा राजा जयसिंग याचा मुलगा रामसिंह, ज्याने शिवरायांना आग्र्यामध्ये चौकी पहारे दिले होते, त्यांची जबाबदारी घेतली होती, त्यालाच आग्र्याहून सुटका प्रकरणात दोषी ठरवण्यात आले होते. बादशहाचा मिर्झा राजा जयसिंगवरचा विश्वास उडाला व त्याने शहाजादा शहा आलम म्हणजेच मुअज्जम याला दख्खनचा सुभेदार बनवले. याच परिस्थितीचा फायदा घेऊन शिवरायांनी औरंगजेबास सलोख्याचे पत्र लिहिले व शहजादा मुअज्जम सोबत तहाच्या वाटाघाटी सुरू केल्या. महाराजांच्या या युक्तीला यश आले व संभाजीराजांना पुन्हा चार हजारी मनसब मिळाली. त्यांना वराड व खानदेश मोकासा द्यावयाचे ठरले. त्याचवेळी या प्रदेशासाठी एक सरदार, एक मातब्बर ब्राह्मण व फौज शिवाजीराजांनी पाठवायचा असे ठरले. या ठिकाणी आपण सर्वांनी शंभूराजांच्या आयुष्यात एका वर्षात राजकारण आणि खरं तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात झालेल्या उलाढालीचा व्यवस्थित विचार केल्यास काय लक्षात येते ते पहा मित्रांनो. ज्या शंभूराजांनी शिवरायांसोबत आग्र्याची कैद सोसली, ज्या शंभूराजाने लपत छपत मुघली मुलखातून जीव मुठीत धरून पळ सुटका करून घेतली, वेश पालटून नाना बतावण्या करून राजगड गाठला, त्याच शंभूराजाला पुन्हा एका वर्षात त्याच मुघल साम्राज्याची आणि त्याच बादशहाची मनसब स्वीकारावी लागली आणि त्याच बादशहाच्या राजपुत्राला जाऊन भेटावं लागलं. म्हणजे जीवन मृत्यूशी झुंज देत वाचवलेले प्राण पुन्हा एकदा स्वराज्यासाठी खरं तर धोक्यात टाकावे लागले. आणि ते पण कधी, तर वयाच्या केवळ दहाव्या अकराव्या वर्षी. मित्रांनो, नऊ ऑक्टोबर सोळाशे सदुसष्ट ला राजगडावरून निघालेले शंभूराजे सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरला औरंगाबादला पोहोचले. तिथे आठ ते नऊ दिवस ते शहाजादा मोज्जम मोज्जम सोबत राहिले व नंतर राजगडला परतले. शंभूराजांचे प्रतिनिधी म्हणून सेनापती प्रतापराव कुडतोजी गुजर व निराजी रावजी औरंगाबादला राहिले. तिथे त्यांच्या सैन्याची शहाजादाने स्वतंत्र व्यवस्था केली व त्यास शिवपुरा असे नाव दिले. या काळातील काही गोष्टींवर प्रकाश टाकणे म्हणजे शंभूचरित्र खऱ्या अर्थाने तुमच्यापर्यंत पोहोचवणे असे मी मानतो. मित्रांनो, शंभूराजे या काळात शहाजाद्याच्या सतत संपर्कात राहत असत व खरं तर त्यांनी शहाजाद्याशी घट्ट मैत्री करून घेतली. शहाजादा मुअज्जम हा सुद्धा स्वतःचा बाप औरंगजेब याच्यावर खुश नव्हता, कारण त्याने मुघल दरबारापासून, मुघल साम्राज्यापासून आपल्याला दख्खनला दूर पाठवले आहे अशी त्याची भावना होती आणि त्यामुळे त्याच्या बापाचा त्याच्यावर विश्वास नाही असं नेहमी मुअज्जमला वाटत असे. यात त्याच्या मनस्थितीचा फायदा घेऊन शंभूराजांनी त्याला मैत्रीपूर्ण संबंधात अडकवल्याने त्याने शिवरायांच्या स्वराज्याच्या छोट्या छोट्या मोहिमांकडे दुर्लक्ष केले. त्याला संभाजी महाराजांच्या मैत्रीची एवढी भुरळ पडली की शंभूराजांच्या नेतृत्वाखालील सैन्य करत असलेल्या मोहिमांचा दाखला देत शहाजाद्याने बादशहाकडूनच एक सामान्य जहागीरदार म्हणून हिनवल्या गेलेल्या शिवरायांना राजा हा किताब किंवा पदवी मिळवून दिली. खरं तर औरंग्याने दिलेल्या या राजा पदवीचे तीळ मात्र कौतुक मला वाटत नाही, परंतु शंभूराजांच्या राजकारणातील घडामोडींचा भाग म्हणून या गोष्टीस महत्व आहे असे मला वाटते. या सर्व परिस्थितीत चाणाक्ष औरंगजेबाला शंका आली नसती तरच नवल. याच काळात मुघल व विजापूरकर यांची सल्लामसलत सुरू झाली. बादशाहला मुअज्जमचे शिवाजीराजांशी झालेले संगनमत थोडे हे संशयास्पद वाटू लागले व मराठा लष्करातील लोकांना कैद करावे असा हुकूम औरंगजेबाने काढला. या पत्राची कुणकुण लागताच प्रतापराव, निराजी, राहुजी व आनंदराव यांनी सैन्यासह राजगडाकडे कूच केली. मुअज्जमने देखील शंभूराजांच्या मैत्री खातीर शिवाजीचे अधिकारी तुमचे पत्र येण्यापूर्वी चाकरीतून निघून गेल्याचे बादशहास कळवले. या दोन चार वर्षांच्या कालखंडात शंभूराजांना शिवरायांचे अतिउच्च दर्जाचे राजकारण प्रत्यक्षात पाहता आले, अनुभवता आले व त्यात महत्वाचा वाटा उचलता आला. कशा प्रकारे एका बाजूला शंभूराजे शहाजाद्याशी मैत्रीपूर्ण व सलोख्याचे संबंध ठेवत होते, तर त्याच वेळी शहाजाद्याची बापावरील नाराजी व शंभूराजेंची मैत्री याचा फायदा घेऊन शिवराय छोट्या छोट्या मोहिमा आखून विजय मिळवत होते. एक दोन वर्षात त्यांनी जव्हार, रामनगर, दमनपर्यंत डोंगराळ मुलूख स्वराज्यात सामावून घेतला. हे सर्व शंभूराजे पाहत होते. या काळात नैमित्तिक व राजनैतिक शिक्षणासोबतच प्रत्यक्ष अनुभवाचा लाभ शंभूराजेंना मिळाला. हा काळ संघर्षाचा असल्याने त्यांच्या कानावर येणाऱ्या शिवाजी महाराजांच्या अनेक हालचाली व यशापयश त्यांच्या मनावर संस्कार करत राहिले. मोगली दरबारातील मानमरातब व हुद्दे यांचा अंदाज व अभ्यास शंभूराजेंना झाला. या सर्व गोष्टींमुळे शंभूराजेंचा आत्मविश्वास तर दृढ झालाच, पण सर्वात महत्वाचं म्हणजे स्वयंनिर्णयाने कारभार आटोपण्याचे वळण शंभूराजेंना लागले. अशा सर्व पद्धतीने अतिशय मोठा राजकारणाचा धडा संभाजीराजांना वयाच्या बाराव्या वर्षी मिळाला. या छोट्याशा वयात संभाजीराजे खरोखर कसे होते याचा माझा सर्वात आवडता समकालीन पुरावा म्हणा किंवा लेख म्हणा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे व तो तुम्ही सर्वांनी फक्त ऐकू नये तर तो आयुष्यभरासाठी हृदयाच्या एका कोपऱ्यात जपून ठेवावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. प्रतापराव व आनंदराव शंभूराजेंना घेऊन खानदेश, माळवा या ठिकाणी बंदोबस्तावर आणि स्वारीला जात असत. एबे कॅरे नावाचा एक फ्रेंच प्रवासी त्या काळात होता. त्याचे लिखाण किंवा प्रवास वर्णन हे समकालीन पुराव्यांमध्ये महत्वाचे मानले जाते. तो एबे कॅरे त्याच्या सोळाशे बहात्तरच्या अहवालामध्ये शंभूराजांबद्दल काय लिहितो हे नीट ऐका मित्रांनो.
एबे कॅरे लिहितो, शिवाजीराजांनी एक सर्वात शूर असा दहा हजार सैन्याचा विभाग आपल्या मुलाच्या ताब्यात दिला होता. हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील व आपल्या बापाच्या कीर्तीस साजेसा असाच शूर आहे. शिवाजी महाराजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर राहून तो युद्धकलेत तरबेज झालेला असून चांगल्या वयोवृद्ध सेनापतीचीही बरोबरी करेल इतका तो तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिस्वरूपवान आहे. त्याचे सौंदर्य हा सैनिकांना त्याच्याकडे आकर्षण वाढविणारा मोठा गुण आहे. सैनिकांचे त्यांच्यावर फार प्रेम आहे व ते त्याला शिवाजीराजासारखाच मान देतात. फरक इतकाच की या सैनिकांस संभाजीराजांच्या हाताखाली लढण्यास विशेष धन्यता वाटते. ते आपल्या कर्तबगारीचे श्रेय आपल्या छोट्या सेनापतीस देतात. संभाजीराजा सुद्धा कोणीही कर्तबगारी करून दाखवली तर त्यांचे कौतुक करतो व त्याचे समोर घडलेल्या शौर्याचे चीज संभाजीराजाकडून ताबडतोब बक्षीस रूपाने झाल्याशिवाय राहत नाही. संभाजीस खानदेश व गुजरात प्रांतीय राजांवर स्वाऱ्या करण्याचा हुकूम झाला होता. आपल्या पित्याने आपणास एवढी महत्वाची व मोठी कामगिरी सांगितलेली पाहून त्यास धन्यता वाटली आणि मोठ्या उत्साहाने कार्यप्रेरित होऊन तो आपल्या सैन्यानिशी आपल्या कारभाराच्या अगदी प्रारंभाचे विशेष पराक्रम करून दाखवण्यास उद्युक्त झाला. ज्यांच्यावर तो स्वारी करणार ते त्याच्या नावाच्या दराऱ्यानेच पळून गेले. त्यामुळे संभाजीराजाला यश व कीर्ती मिळत गेली. अगदी थोडक्या अवधीत त्याने बराचसा प्रांत कब्जात आणला. या बालराजाची सर्व इतकी वाहवा करतात की खास त्याच्या बापालाही म्हणजे शिवाजी राजांना सुद्धा स्वतःच्या पुत्राचा हेवा वाटावा. अजून काय सांगावं मित्रांनो मित्रांनो परकीयांना सुद्धा यांच्या गुणांची इतकी भुरळ पडाली. असा होता आपला हा शंभूराजा वयाच्या केवळ बाराव्या वर्षी. संभाजीराजांच्या आयुष्यातील पहिल्या बारा वर्षांची माहिती इथे आज मी तुम्हाला संपूर्णपणे सांगितली मित्रांनो. शंभू शौर्यगाथेचा पुढचा व्हिडिओ घेऊन मी.